shriram samarth. जय श्रीराम. सर्वांनाच हेवा वाटावा असं काय झालं आहे बरं? बघा, श्रीरामांचं मंदिर अयोध्यामध्ये 22 जानेवारीला बघा प्राणप्रतिष्ठा सोहळा रंगणार आहे. या भारताचंच नव्हे, हिंदूंचंच नव्हे, तर पूर्ण जगाचं लक्ष लागलेलं आहे. बघा, 22 जानेवारी हा दिवस आहे ना बा, हिंदू धर्मासाठी विजयाचा दिवस समजला जाईल. बघा, पण त्या विजयाच्या दिवसामध्ये आपण आज पाहणार आहोत की ज्या श्रीरामाने बघा प्रत्येक घराघरामध्ये प्रेम निर्माण केला, प्रत्येक घराघरामध्ये सद्गुण विचार निर्माण केले, अशा श्रीरामांचे बघा डोळे बनवण्याचं, बघा त्या मूर्तीमध्ये या डोळ्यांमध्ये प्राण घालण्याचं, बघा साक्षात प्रभू श्रीराम माझ्या समोर आहेत असं दाखवण्याचं एक काम कोणी केलं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रीरामांच्या पादुका बनवण्याचं कुणी काम केलं आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, जोधपूरमध्ये बनवलेल्या श्रीरामांच्या मूर्तींचे डोळे काय आहे, यामागील कथा काय आहे आणि श्रीरामांच्या पादुकांची माहिती आपण आता घेऊया. कारण श्रीरामांच्या मूर्तींचे डोळे अयोध्येतील असलेल्या श्रीरामांच्या प्राचीन मूर्तींचे डोळे उघडवण्याचे भाग्य मिळाले. वीरेंद्र सोनी काय म्हणतात बघा. भगवान श्रीरामांच्या मूर्तींचे डोळे जोधपूरच्या पल्लवांनी स्वतःच्या हाताने सोन्याने बनवले होते. भगवान श्रीराम हे त्यांचे पूजनीय दैवत. बघा, त्यांनी सांगितलं की उत्तर प्रदेशातील अयोध्येत भगवान श्रीरामांचे भव्य मंदिर जवळपास तयार झालं आहे. श्रीराम 22 जानेवारीला भव्य मंदिरात विराजमान होणार आहेत. देशभरातील राम भक्त प्राण प्रतिष्ठेची तयारी करत आहेत. मंडपात स्थापित केलेली श्रीरामांची मूर्ती भव्य मंदिराच्या गर्भगृहामध्ये प्रतिष्ठित केली जाईल. श्रीरामांच्या मूर्तीच्या डोळ्यांबाबत एक महत्त्वाची बातमी आहे. प्रभू श्रीरामांच्या प्राचीन मूर्तीचे सोन्याचे डोळे जोधपूरमध्ये कोरले गेले आणि बिकानेरमध्ये मीना लावलेल्या रंगांनी सजवले गेलेले आहेत.
बिकानेरचे रहिवासी वीरेंद्र सोनी म्हणाले, काय म्हणतात बघा, भाग्यवान कोणाला म्हणावं तर या प्रश्नाचं उत्तर मला काही दिवसापूर्वीच मिळालं. मला 16 जून 2017 ही तारीख आठवते, जेव्हा मी पहिल्यांदा अयोध्येला गेलो होतो. त्यावेळी भगवान श्रीराम मंडपात विराजमान होते आणि नंतर मी 2-3 महिन्यातून एकदा अयोध्येला जाऊन श्रीरामांच्या चरणी डोके ठेवायला जात राहतो. बघा बघा त्यांचा ते अनुभव सांगत आहेत की श्रीरामांच्या आशीर्वादाने माझी पूर्ण फॅमिली, मित्र परिवार, शहरातील लोक सुखरूप आहेत. या 7 वर्षामध्ये माझ्यात झालेल्या बदलाची जाणीव आहे. भक्तांचे दुःख फक्त देवालाच माहीत आहे, पण मी अभिमानाने सांगू शकतो की मी एक भक्त आहे जो भाग्यवान आहे, कारण मला प्रभू श्रीरामांचे डोळे बनवण्याचं काम मिळालं. 11 एप्रिलला सोन्याचे डोळे तयार झाले. वीरेंद्र सोनी पुढे म्हणतात, कलेचा अभ्यास करताना मी अनेक मंदिरातील मूर्तींचे डोळे बनवले. अयोध्येच्या श्रीराम लल्लाचे बघा डोळे बनवण्याची तीव्र इच्छा होती. तेव्हा मी तिथे गेलो. मला अचूक मापन हवे असल्याचं अयोध्येत काही दिवसापूर्वी ही बाब मी पुजाऱ्याला सांगितली. माझ्या गळ्यात नमुन्याच्या रूपात असलेले शक्तिनेत्र परिधान केले होते. मी ते पुजारी संतोष तिवारी यांना दाखवलं. कदाचित त्यांना हीच कलाकृती आपल्याला नजरेत आवडली असावी आणि लगेच त्यांनी माझा मोबाईल नंबर घेतला. दुसऱ्या दिवशी स्वतः पुजारी श्रीराम लल्लाचे जुने काढलेले डोळे घेऊन मी राहत असलेल्या गेस्ट हाऊसमध्ये आले आणि ते माझ्याकडे दिले. प्रभूच्या आधीचे डोळे माझ्यासोबत आहेत म्हणून मी मला भाग्यवान समजतो. पण ते पुन्हा म्हणाले, खऱ्या अर्थानं जेव्हा माझ्या हातांनी बनवलेल्या सोन्याच्या डोळ्यांमधून जगाकडे पाहणारे प्रभू श्रीराम संपूर्ण भारतावर आपला आशीर्वाद देतील, त्यावेळी मी स्वतःला पूर्ण भाग्यवान समजेल. बघा, 11 एप्रिल रोजी सोन्याचे डोळे तयार झाले होते.
आणि 15 जुलै रोजी अयोध्येचे पुजारी संतोष तिवारी यांनी सांगितलं की भगवान श्री रामलल्ला यांच्या सूचनेनुसार 17 जुलै रोजी प्रभू श्रीराम यांचे मी बनवलेले डोळे लावले आहेत. मी माझ्या पुतण्याला सोन्याचे डोळे बनवण्यास सांगितलं होतं, तेव्हा भगवान श्रीराम लल्लाचे डोळे रंगवून तयार करण्यासाठी सुमारे 5 दिवस लागले. अयोध्येतील तंबूत असलेल्या भगवान श्रीरामांच्या मूर्तीचे डोळे जोधपूरच्या पल्लवांनी स्वतःच्या हाताने सोन्याचे बनवलेले आहेत. भगवान श्रीराम हे त्यांचं पूजनीय दैवत असल्यानं त्यांनी सांगितलं हे सौभाग्य त्यांना त्यांच्या काकाकडून मिळालं आहे. प्रभू श्रीराम यांचे बघा डोळे सोन्याचे बनवण्यासाठी त्यांना 3 दिवस लागले. 3 दिवसामध्ये सोन्याचे डोळे तयार झाले. पल्लवचे वडील राजेश सोनी हे पुढे सांगतात की डोळे बनवण्याच्या कामामध्ये खूप मेहनत लागते. पल्लवचे वडील राजेश सोनी म्हणाले की पल्लववर भगवान श्रीरामांचा आशीर्वाद इतका होता की त्याने वयाच्या 12व्या वर्षी जडवण्याचे काम सुरू केले. प्रभू श्रीरामांचे डोळे बनवण्याचं काम मिळाल्यावर त्याला खूप आनंद झाला. त्याने डोळे बनवण्यासाठी मनापासून काम केलं आणि 3 दिवसामध्ये सोन्याचे डोळे तयार झाले. बघा, अयोध्येतील या मंडपात प्रभू श्री रामलल्ला बघा यांच्या शृंगाराच्या वेळी सोन्याचे डोळे लावले जातात आणि त्या डोळ्यांपैकी एक डोळे जे जोधपूर आणि बिकानेर येथील सोनी परिवाराने बनवलेले आहेत. बघा, तर आता आपण जाणून घेऊया पादुकांबद्दल. अयोध्येत प्रभू श्रीरामांचा नव्याने बांधलेल्या मंदिरांमध्ये अभिषेक केला जाणार आहे. तर तसेच अभिषेकानंतर तेथे प्रभूच्या पादुका ठेवण्यात येणार आहेत. सध्या या पादुका देशभर फिरवल्या जात आहेत. प्राणप्रतिष्ठा महोत्सवापूर्वी 19 जानेवारीला पादुका अयोध्येत पोहोचतील. हैदराबादच्या श्री चल्लान श्रीनिवास शास्त्री यांनी या पादुका बनवल्या आहेत. गेल्या रविवारी 17 डिसेंबरला त्यांना रामेश्वर धाम येथून अहमदाबाद येथे आणण्यात आले आणि यज्जी महामार्गावर असलेल्या तिरुपती बालाजी मंदिरामध्ये दर्शनासाठी ठेवण्यात आल्या होत्या. बघा, तेथून सोमनाथला ज्योतिर्लिंग धाम, द्वारकाधीश, बघा द्वारकाधीश नगरी आणि नंतर बद्रीनाथासारख्या धाममध्ये नेण्यात येईल. या चरण पादुका 1 किलो सोने आणि 7 किलो चांदीपासून बनवल्या गेल्या आहेत.
यामध्ये मौल्यवान रत्नांचाही वापर करण्यात आला आहे. अहमदाबादला पोचलेल्या या पादुकांची भेट बालाजी मंदिराचे विश्वस्त के सुभाया रायडूने ते डोक्यावर ठेवले आणि मंदिराच्या आत नेले आणि श्री बालाजी मंदिराच्या पंडितांनी विशेष पूजा केली. त्यानंतर अनेक भाविकांनी श्रीराम पादुकांचे दर्शन घेतले. काही भाविकांना ते डोक्यावर धारण करण्याचे सौभाग्यही प्राप्त झाले. श्री चल्ला श्रीनिवास बघा यांनी श्रीराम पादुकांसहित 41 दिवस अयोध्येची परिक्रमा केली होती. त्यानंतर गेल्या 2 वर्षापासून या पादुका रामेश्वरम ते बद्रीनाथापर्यंतच्या सर्व प्रसिद्ध मंदिरांमध्ये नेऊन विशेष पूजा केल्या जात आहेत. आता या चरण पादुका अहमदाबादहून सोमनाथ द्वारका येथे नेण्यात येईल. तेथून या चरण पादुका बद्रीनाथ मंदिरात पोचतील. त्यानंतर अयोध्येच्या श्रीराम मंदिरात पादुका बसवण्यात येणार आहेत. बघा, असा हा पूर्ण प्रवास आणि श्रीराम प्रभूंचे डोळे आणि श्रीराम प्रभूंच्या या पादुका या अशा पद्धतीने हा प्रवास चालू आहे. आणि जेव्हा प्राणप्रतिष्ठा बघा 22 जानेवारीला होईल तेव्हा सर्व आपल्याला प्रत्यक्षात श्रीरामांच्या बघा चरणांचे, श्रीरामांच्या डोळ्यांचे, श्रीरामांच्या रूपाचं दर्शन होणार आहे. कसं असेल हे रूप? सर्वांच्या मनामध्ये एकच प्रश्न निर्माण झाला आहे की माझा श्रीराम, माझे श्रीराम प्रभू मला कधी पाहायला भेटणार आहेत, मला कधी दर्शन देणार आहेत. प्रत्येकाच्या मनामध्ये एकच ही भावना निर्माण झाली आहे. म्हणून प्रत्येक भाविकांनी बघा, ज्या दिवशी श्रीराम प्रभूंची ही प्राण प्रतिष्ठा होणार आहे ना, त्या दिवशी सर्वांनी ज्याप्रमाणे आपण दिवाळी साजरी करतो ना, त्याप्रमाणे हा सण साजरा करावा. कारण हिंदूंच्या सणामध्ये अजून एक हा सण वाढलेला आहे, तो म्हणजे 22 जानेवारी. बघा, खरं तर हिंदूंना गर्वच वाटावा, कारण असं भव्य दिव्य मंदिर आपल्या भारतभूमीमध्ये अयोध्यामध्ये झालं आहे. हा हिंदूंचा विजयच मानला जातो. जय श्रीराम.